तर नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh patil पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवरती Rushikesh patil Vlogs. आणि आज आम्ही चाललोय
पुण्याला.
पुण्याला याच्यासाठी की आपली तलवार आहे, ती तलवार आपण घेऊन येणार आहे. तुम्ही बरोबर ऐकताय, आपण खरंच तलवार आणण्यासाठी जात आहोत. तब्बल 2 वर्षानंतर हा मुहूर्त आला आहे की आपण सांगितलं, त्यांना विचारलं की कोण येतंय का माझ्यासोबत, बट सर्वांना तेच वाटत होतं की तलवार आणायला असं अचानक कसं काय, तलवारीचं कसं काय सुचलं. तर शिवराज्याभिषेक सोहळा होतो 6 june रोजी. तर मी 2019 साली शिवराज्याभिषेक सोहळ्याला गेलो होतो. रायगडावरती तुम्ही गर्दी पाहाल तर खूप होती, राजसदर पूर्ण भरलेला होता आणि तिकडे आम्ही स्टे केला होता. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा शिवराज्याभिषेक सोहळा होतो, महाराजांवर राज्याभिषेक केला जातं, त्याच्यानंतर ते झाल्यानंतर गुलाल हळद उधळून एक तो जल्लोष केला जातो. आणि त्याच्यामध्ये मी पाहिलं होतं की तिथे जेवढे मावळे जमलेले होते त्यांनी तलवारी काढून राजांना मानवंदना दिली होती. सर्व गुलालामध्ये त्या तलवारी सळसळत होत्या आणि तेव्हा मी ठरवलं होतं की मला पण अशी तलवार पाहिजे. त्यानंतर इकडे आल्यानंतर खूप सर्च केला की असं कुठे भेटतं. त्यानंतर मला एक पेज सापडला जिथे पुण्याला अशा प्रकारच्या तलवारी बनवून देत होते. सो मी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता आणि मी बुक केली होती ती तलवार 2 वर्षाआधी.
पण ठीक आहे, मग एवढा टाइम का गेला? तर 2025 आहे, मग एवढा टाइम का झाला?
ॲक्च्युली मी 2023ला तलवार बुक केली होती आणि ती रेडी होणार होती 20 दिवसानंतर, पण तेव्हाच 19 फेब्रुवारी आलेला आणि त्या ह्याच्यामध्ये मला तिकडे जायला जमलं नाही. त्याच्यानंतर मी खूप ट्राय केला बट सर्व तलवारी सोल्ड झाल्या होत्या. आणि नंतर खूप चालू होतं, जेव्हा मला टाईम भेटत होता तेव्हा त्यांच्याकडे तलवारी नव्हत्या और जेव्हा ते कॉन्टॅक्ट करत होते तेव्हा मी बाहेर होतो. आणि फायनली आज ती तलवार बनलेली आहे आणि आज आपण ते रिसीव्ह करायला जात आहोत. तर आपण फायनली पोचलेलो आहोत पुण्यातील रुद्र आर्ट्समध्ये. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे तलवारीचे नमुने बनवून मिळतात. तसेच शिवरायनकालीन होन, नाणी, तसेच शिवकालीन सर्व शस्त्र येथे अवेलेबल आहेत.
तुम्हाला तुमच्या कार डॅशवर ठेवण्यासाठी महाराजांच्या मूर्त्या तसेच जिरेटोप आणि अजूनही गणपती बाप्पांच्या वेगवेगळ्या मूर्त्या आपल्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. सो एकदा नक्की भेट द्या. आणि फायनली आपली तलवार पॅक झालेली आहे. तलवारीसोबत प्रॉपर बिल आणि त्यासोबतच एक इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आपल्याला दिलेलं आहे की त्याची निगा कशी राखायची आहे, दर 3 महिन्यांनी त्याला कसं साफ करायचं आहे, ते सर्व माहिती त्या मॅन्युअलमध्ये आहे. तर चला मग आता तलवार घेऊन आपण प्रस्थान होतोय मुंबईकडे. आणि मी एक्सपेक्ट केली त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीने तलवार बनवून भेटलेली आहे. तलवारीची लांबी बघता 5 फुटापर्यंत ही तलवार जाते आणि तलवारीचं जे मॅन आहे ते लाकडाचं आहे आणि त्याच्यावर कोटिंग केलेली ॲल्युमिनियमच्या धातूने आणि तिचं वजन असेल 1200 ते 1300 ग्रॅम. पण खूपच सुंदर आणि रेखीव असं काम आहे त्यावर. सो तलवार पहिला आपल्या बाप्पांच्या चरणी आणि मग त्याची पूजा करून आपण ती घरात विराजमान करणार आहोत.
chhatrapati shivaji maharaj की जय.